नमस्कार मित्रांनो, मी आहे भावेश पाटील. Patil Bhav या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज 2 जानेवारी आहे आणि आज ना आपण ताईकडून कर्लीचा मावर आणलेला आहे. तुम्हाला बोललेलं की नेक्स्ट आपली व्हिडिओ कर्लीची रेसिपी असेल. तर गावावरून आई आली, आपली आई आली, ते आज आईच्या हातचे ना आपण
रेसिपी
रेसिपी कालवण बनवणार आहोत, कांजी. तर चला तर मित्रांनो, आई आज कांजी तू बनव, चालेल नाही?
चालेल.
हां, तर आई आपल्याला आज किती दिवसांनी आईच्या हातचा कांजी खायला भेटेल, ते आपण आईकडून हे करणार. पण कांजी आई आणि रतनच बायकोच खाणार आहे, कारण मला खायचं नाही आपलं. तर तुम्हाला सांगेन मी पुढे आपल्या व्हिडिओत का नाही खाणार, तर एक त्याला पण कारण आहे काहीतरी.
का नाही खाणार त्याच्याबद्दल.
तर बघूया आज रतनसाठी आणि आईसाठी आई मस्तपैकी कालवण बनवणार आहे. तर चला स्किप न करता आजची रेसिपी आई बनवशील ना, पटापट बनव.
हो.
हां चालेल, चला तर मित्रांनो आजची रेसिपी कर्लीचं कांजी आणि काहीतरी दुसरं आणलंय, बघूया काय आणलंय. तर मित्रांनो आज ना ताईकडून काय आणलं शे?
ताई खाली गेलेली, मी आणि आई, तर आम्हाला ताईकडे पोपट मावरा भेट दिसला, तर ताईने आम्हाला अंडा दिला. कापला त्याने.
आपण रेसिपी जी पोपट माशाची केलेली त्याचा एक अंडा आणलाय.
हा, हे आपण पोपट माशाचा अंडा, तेव्हा पण पोपट मासा बघितला ना, त्याचाही अंडा आहे.
हां, आणि एक करली, हे बघा फ्रेश एकदम ताईने दिली करली मावरा.
हे करली आहे. ताईने करली दिली आणि अंडा पण दिला ताईने.
आणि अंड्याचं काय करणार आहेस?
अंड्याला बॉईल करून आम्ही फ्राय करणार आहोत.
चालेल, तू फ्राय कर आणि आईला कांजी करायला सांग बऱ्याच दिवशी.
आईला कांजी करायला.
तर आई आता <laughs> सुरुवात कर कांज्याला, कांजी मला. तर आता यो
हे बघ. हे आता उकरायला ठेवते.
हां, हे बघा मित्रांनो, आता हा अंडा आहे ना तो उकरायला ठेवते आई. गॅस पेटव आई, पेटव.
एक चालू आहे का?
हा चालू आहे. हा, आईने गॅस पेटवलाय आणि हा मस्तपैकी अंडा बघा, अंडा ठेवलाय आपण उकरत. यात काय मीठ बीट टाकायचं आहे काय?
हं.
हा, थोडासा मीठ टाक. आणि आपली तयारी आहे कांद्याची. तो आपला आगरी कोळी मसाला घेतलोय, आगरी कोळी मसाला घेतलोय आणि लसूण घेतलोय.
तिकडे इथं आहे.
आजची रेसिपी आईच्या हातची.
हा, मग तुम्हाला काय काय बोल, जोरात जोरात जरा लांब हो.
ते आई आता काय टाकते अंड्यात?
हळद.
काय टाकते? हळद.
हळद.
हा, वासाठी घालायला नाही.
हो.
हा टाक टाक.
मसाले जायला.
आईने टाकला अंड्यात हळद आणि ते बॉईल करणारच नाही, आता उकरीणारच नाही.
हो, उकळणार आहे.
उकर चालेल.
किती मिनिटं ठेवायचं आहे? हां, उकल येसपर्यंत नाही, शिजेपर्यंत. शिजेपर्यंत. चालेल. आता कांद्याची तयारी करायची आपल्याला. टोप ठेव तांगे. आई, आता मीठ टाकतेस का त्याच्यात उकरीत? चालेल, मीठ टाक. जरा मिक्स कर त्याला. हां, बरोबर. चालेल, चला उकरून द्या आपला अंडा कवाट. आणि आणखी कांद्याची तयारी कर आपली. गॅस पेटव. आता रतन, तुझं नशीब आहे, आईच्या हातची रेसिपी कांजी तुला खायला भेटेल.
हो.
हां. मना नाही भेटणार, त्याला कारण आहे, सांगू पुरा जाऊन याच व्हिडिओत. चला, हे टाक, तेल टाक, किती पाहिजे तेवढा टाक. हां, टाक. तो गरम झालोय. तुला किती पाहिजे तेवढा टाक. मेन आजची रेसिपी तुझ्या हातची आहे. हां, मस्त. आता काय घेणार आहेस आई? काय घेतेस? होय, अंगे उकाललाय नी. गॅस कमी कर नाही ते आई. आई, तेल तापलाय नी?
हो.
आता काय टाकतेस? लसूण टाक.
लसूण टाकते.
हा, लसूण टाक. आई टाकू लसूण. मस्त. लसूण, लसूणचा आवाज देते कार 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 कार. आईच्या हातची पहिलीच रेसिपी आहे आपल्या व्हिडिओमध्ये, आपल्या चॅनलवरती. हां. आई, लसूण झायलो नी, आता मग टाक मसालो आपलो आगरी कोली मसालो, हलाद आणि गरम मसालो. दाखव, दाखव म्हणा. हां, पहिले हलाद टाकलीस बरोबर, नंतर असं टाक. आंबाट देस? नको?
नको आंबा.
आंबाट नको त्यांना.
चिंचेचं पाणी टाकायचं आहे.
चिचीचं पाणी टाकशील? हा, शिजून जाईल जरासं. नाही? हा, जबरदस्त वास, जबरदस्त आली आई. मसाल्याची लय वास आली फोडणीवरची. आणि यांगे आपलं कवाट शिजते.
हो, पाणी.
तुम्हाला पाहिजे तेवढा पाणी टाका, जास्ती काय रस करू नको. दोघी नवरा, दोघी नवरच करा नाही.
दोघी नवरा.
देख, पाणी पाहिजे का अजून? टाक. हा, बस. रतन, आपला अंडा शिजलाय का देख.
नाही शिजला.
पिवला पिवला झाला हल्दी गतनी एकदम. अंड्याची हालातच आहे असं वाटते. तो कांद्याला उकवल येते. चीज घेतली, आंबाट नाही दाखव आई. चीज. चीजचा पाणी टाकतो काय?
हां.
हा, टाक टाक. आणि ये मावरा करलीचा तल्याला, तल्याला हां फ्राय करशील नाही?
हो.
आणि हे कांद्याला नाही दोघीला वाजायला.
कांजियाला.
दोघी बाज झाला, सासू सुनच बाज झालो दोघी जण.
चिक्कार आहे.
चिक्कर आहे.
चिक्कर आहे.
मजा आहे. आणि म्हणा माझी रेसिपी अलगच आहे नाही का मित्रांनो?
दोघीला.
माझी रेसिपी मस्तपैकी ते का खिचडी.
दाल खिचडी.
दाल खिचडी. आज दाल खिचडी सांगू आपण पुरा जाऊन व्हिडिओत का ते. आई टाकतेस?
हो.
हा, आईने टाकला चिचेचं पाणी. आईलाच बनवून देते. आजची रेसिपी आईच्या हातची आहे. आई मस्त जेवण बनवते लहाना लहानापासून. थोप थोप ते आईला झायला उकोल आयलो नी. मग आता काय मावरा टाकतेस?
मावरा टाक.
करलीचा ताजा मावरा आहे ना एकदम. ताईने दिला आपल्या वैशाली करलीने ताजा मावरा ते का कसला दिसते.
ताजी करली हे.
आणि थंडीची करली टेस्टी एकदम लागते ना आई खायला?
हो, करलीचं.
जबरदस्त लागते.
काट्याचं मावरा मस्त आहे थंडीचं खायला.
काट्याचं नाही, पालो पण मस्त लागते नाही? कावा तरी बनव आपण पाल्याची पण रेसिपी. तू कवा आयलीस ते बनव, नाही घेऊन ये गावांशी पालो.
<coughs>
डोलकर जातोच नाही ना आई?
डोलकर जात नाही आता जाते.
जाते. यांगे आपला अंडा शिजते कवाट आणि हे झेंडा कटार गतनी चाललाय आपला. कांजी उकालते. आई, यात मीठ टाकशील ना?
हो.
टाक. हा, हे आपला सेंदा नमक मीठ टाकते. टाक आई, किती पाहिजे तेवढा टाक तुझा. दोघी जण खाणार आहो.
खंडीभर.
आई, आता काय करतेस? कवाट कापतेस?
हो.
अंडा कापते. हा, दोघींना दोन वाटे काय? मस्त. ते का मित्रांनो, दोघींना दोन वाटे अंड्याचे, पोपट माशाचो अंडा. आणि हे आपलं मस्तपैकी आहे कांजे शिजते.
लिंबू.
मस्त तरी आली. आता काय घेतलं आई? आणि अंगे करलीचा तुम्ही फ्राय करणार आहो नी?
हो, करली तळणार आहे.
तळणार आहो.
अंडा पण फ्राय करायचा.
अंडा फ्राय करणार आहो नी. लिंबू टाक बेकार असू दे, पहिले लिंबू टाक आई. याच्यावर पण टाक करलीवर, म्हणजे एकदाच होल मिक्स, डबल डबल नको.
रतन, काय देतेस आता?
हळद.
हळद.
मीठ देऊ ना पहिला.
मीठ दे.
मीठ देस. आईला मीठ देस. हां, दे काही मीठ बस.
बस.
बस बस.
तिकडं अंड्याला.
अंड्याला पाहिजेच.
देऊ का बा?
बस.
अंड्याला थोडा देऊ ना, पाण्यात पण टाकलं. हा, बस झालं.
हा, जरासं टाकायचं चवीनुसार.
ते गेला पाण्यात.
<laughs>
बुचकालो.
हे मसालो, आगरी कोली आपलो मसालो. आई, मसालो किती पाहिजे ते देख. तुला तिखट लागते का फिकट लागते ते देख.
ते मसाला.
आम्ही खाताव तिखट, नॉर्मल तिखट खाताव, जास्ती नाही.
आम्ही गरम मसाला टाकताव नाही टाकताव, कारण आमच्या मसाल्यात सगळाच असते.
सगळंच असते. गरम मसाला रतन टाकायची गरज नाही ना आपल्या मसाल्यात?
नाही, आपण गरम मसाला टाकताव, दलतानाच टाकताव सगळं गरम मसाला.
सगळं खडे मसाला टाकताव ना त्याच्यात?
त्याच्यासाठी आम्ही गरम मसाला टाकायला अशी जरुरी नाही समजत.
आणि वाटले तर आपण बनिताव नी?
हा?
बनितो, घराच्या घरात बनिताव नाही?
घराच्या घरात पण बनवता कधीतरी, जर झाली इच्छा तर.
चला, याच्यात पण टाका.
म्हणून आम्ही जास्त नाही टाकत गरम.
बाबा, हे देख आणि ही माझी खिचडी, दाल खिचडी. आता या हालात बस, या हालात.
बस.
ओके, तू बोली जा, तू कुक हास आजची. <laughs> रतन नेहमी बनिते काय रतन?
मग.
मग.
आईच्या हाताचं खाऊ.
हा, देख, आज तुझं भाग्य आहे, आईच्या हातचं खायला भेटेल तुला मस्तपैकी. कवाट दे, कसला कवाट जबरदस्त जाईल नाही?
हे घे. हे घे. गॅस लावा आणि तो मी
आईने पिटवलं गॅस आणि ठेवते आपलो जड एकदम हाय ठिकरो, तो ठेवाय सावकाश. हा, ठिकरो. या ठिकऱ्यात काय मावरा तळणारच नाही?
मावरा चालणार.
हा हा आणि आपला कांजी शिजते.
शिजते कांजी.
मसाल्याचाच कलर आलो जाम नाही?
एवढं.
खायला मस्त लागते नाही?
आपल्याला तिखट खायचं.
त्याला तापून दे जरा. आणि आणा आपण टाकू तेलात, कार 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 कार. लसूण बिसून पाहिजे ह्याच्यात आई?
हो, दे दोन
हा. तू बोल. रतन, तेल टाक. आईचो एक हात भरलोय नी, बरोबर. तापून दे तेल आई, मग लसूण टाक.
तेल थोडंच लागतं आता यात.
हा, या कमीच लागते.
बिडाचा
बिडाचं आहे रे तो ठिकरो.
बिडाचो आहे काय? लसूण ठेचलोच नाही? हा. मसाल्याचो कलर ते कसलो आहे, <laughs> वाटते ते कसलो.
तो कोली मसाला तसंच असतो.
कोली मसाला तसंच असते आपलं. टाक आई.
झेंडार कटारा वाजलाय. आता काय करली फ्राय करतेस?
हो, करली.
पहिली करली फ्राय का करतेस? हे अंडा हलका असते मगून नंतर आरामात होल नाही?
हो.
हां, पहिले करली फ्राय कर.
अंडा उरा बिराला ते तेलावर करली चालू.
हा. आडवी कर. नको नको, सावकाश सावकाश, हात नको, नाही राहू दे, गॅस कमी करायची. हे का मित्रांनो, कसा मस्तपैकी करलीचा मावरा तर आईने तलात ठेवला यांगे. आणि हे आपला कांजी होते. रतन, शिजला काय कांजी?
हो, शिजलं.
शिजलाय नाही? देख किती पाहिजे त्यावर शिजाव आणि त्याला बंद कर, घायला असला ते.
शिजलं नाही.
चिमटो आहे.
हो.
आईलाच देखून दे.
शिजलं ना आई ते मावरा. तो बघा तिथं.
आईने केले तुकडे उलटे. गॅस कमी कर आई.
नाही, राहू दे.
राहू दे ना. मित्रांनो, आजची आमची रेसिपी खास आई बनवणार आहे. जबरदस्त आज अलगच मस्तपैकी होणार आहे रेसिपी. आज रतनला आराम आहे.
आराम.
हा. आणि समोर मावरा असून पण मी खाऊ शकत नाही, बरोबर नाही आई?
हो.
तू पेशंट आहेस.
हा, झाला आईने परत लगेच पेशंट केलो. मी गुपित ठेवणार होतो, कारण खिचडी भात कोणासाठी खाता ते सांगणार होतो, पेशंट आहे.
पेशंट आहे, मग कशासाठी पेशंट आहे ते पण नको सांगू.
हा. हा, सांगू कसला पेशंट आहे.
नंतर लास्टला सांगूया.
असं असं असं.
आता नाही सध्या.
हो, बरोबर. त्यासाठी दवाखान्याचा काय मी हे नाही केलं, शूटिंग नाही केली.
उतरलं नाही ताई.
हो.
झाला कांजी?
यस.
गॅस बंद कर पाहिजे.
हा, बंद कर आई.
हा.
शिजले का तुकडे?
हो, शिजले.
हा, मग चला, आपले करलीचे तुकडे शिजले.
उतरावला घाय किती होतं.
चला, काय मस्त राहिले ना आई. फोनवर रतन बोलते आईशी त्यांच्या.
मग ट्रेन
हा, हे शिजले नाही आता करली.
शिजले, शिजले.
करलीचे मित्रांनो शिजले ना आता तुकडे. आता आपण टाकणार आहोत अंडा. ये, यातून टाकतेस ते?
हम्म.
का काढतेस? नको नाही. देख, बनवतो कसं तू. आणि हा ठेवला आपला भात. आईने टाकला तेल. हे अंडा आता फ्राय करणार आहे.
तो पण तू नका पैसा चार पाच.
मित्रांनो, आता आपण अंडा फ्राय करणार आहोत. ते आईने टाकला तेल. पहिलाच आपला तव्यातला आहे आणि टाका आता अंडा. हे अंडा फ्राय पोपट माशाची.
कसला करकर आवाज येते एकदम जबरदस्त एकदम. अंडा खायला काही मजा वाटते ना एकदम.
हो.
गोल माशाचं पण जाम महाग असते नाही, महाग असते ते, मावराच जाम महाग असते गोल मासा, गोल्ड फिश बोलतात. हे पोपट माशाचा अंडा आहे. आई आता का उलटी तेच अंडा?
उलटीच आहे.
हा, कवाट उलटी ते आईने, आईने उलटीला कवाट. आधीच बॉईल करून अर्धा शिजलेला आहे ना ते बहुतेक. आता हे तलूनशी मस्त वाटेल. हां, टाक जरासं तेल, बस बस, जास्त तेल नको. देखा कसा वाटते दे मित्रांनो अंडा. आई किती मिनिट टाइम लागेल अजून शिजायला?
ठीक आहे आता बघ.
किती सांगितलं? हा नाही झायला 2-3 मिनिटात तयार नाही.
काय हो.
आणि आपला भात शिजते.
ते काय शिजलेलं आहे, उकरीलेलं आहे ना.
हां चालेल. शिजला का अंडा? कवाट.
शिजला शिजला शिजला
हा काय तर मित्रांनो मस्तपैकी आता कवाट शिजलाय,
शिजला.
शिजलाय नाही जबरदस्त नाही, मस्त वाटते.
हम्म.
चला पुढचा दाखवूया. भात शिजते आपला भात.
मोठ्याने.
बाय बोल, बाय बेटा, बाय बोल. तुझं नाव सांग. अन्विक पालाला नाव सांग, नाव सांग, काय नाव तुझा? ऋत्वी. अरे वा, आमच्याकडे ऋत्वी आली. ऋत्वी, ऋत्वी तू जेवशील? हे बघ मावरा बनवलाय रेसिपी, हे बघ, हे बघ, दाखव दाखव रतन दाखव, बघ उघड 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 उघड.
बाव बाव बाव. कोण खातो बाव?
भाव आहे ना, हा बघ भाव कसला आहे.
वाव.
बाईनी बनवलं या लीलाबाईनी बनवलं आहे, लीलाबाईनी बनवलं आहे.
छान बोल, छान छान बोल, छान
<laughs> छान आहे ना? ओके ओके, मस्त आहे, हुशार आहे.
बोल. आता चाललो मी झोपायला, बाय कर.
चालली, बाय बाय कर, बाय कर.
बाय बाय कर. गुड नाईट.
Good night.
तिकडे बोल गुड नाईट.
इथे बोल गुड नाईट. मस्त हुशार आहे पोरगी. <laughs> चला
जोरात बोल रे तू.
जोरात बोल.
good night, good night. Bye बोल, बाय बोल,
बाय बोल, बाय. चल जायचं ना. हा बाय कर.
हा.
हा गुड नाईट बोल.
बाय, टाटा.
नाही.
गुड माऊला गुड नाईट बोल.
माऊला गुड नाईट बोल.
हात काढ तोंडावरचा. बाय कर, बाय.
झोप आली.
हा, तुमचं झालं जेवण?
अरे वा मस्त, good night.
Good night
जेवण झालं?
गुड नाईट.
बोल.
काय खाल्लं?
गुड नाईट. काय खाल्लं सांग.
काय खाल्लंस तू आज?
लाडू नाही. जेवलीस काय सांग, जेवलीस काय? काय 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 जेवलीस सांग.
आजची का उद्याची?
काय जेवली? कोणी भरवलं?
बाव पहिलं आहे ते बाव.
कोण?
वा.
किती वेळा भात घेतला? किती वेळा भात घेतला?
चार्जिंग जरा तर आम्ही बी केलं काय यांनी हा.
किती?
टोप भर टोप.
किती वेळा? किती वेळा? दोन ना?
आ? आ? एकदाच घेतला. आणि फिश किती घेतला? चार घेतले.
बापरे, मजा
चार फिश
बाबा चार खाणारी फिश.
आहे तुझी.
आवडतात तुला? हो.
फिश एवढी खातेच तरी नुसती किचरी भात खाते.
किती आवडतात?
मोठी हो, मोठी हो.
दोन दोन आवडतात. हो.
ही वैशाली बी माझ्यापेक्षा वाली पोरगा.
अय्या.
हुशार आहे पोर.
बाय कर bye.
चला, bye bye, good night, good
Good night.
Bye bye.
night Ritu.
पौर्णिमा नाही.
ऋतू चालली आपली. <laughs> चल, बाय बाय.
Bye.
चला रतन, जायला का जेवण?
हे बघा. हो, जेवण झालं. आता आम्ही जेवायला बसताव. आणि आई, तुम्ही वारताव का मी वारून तुम्हाला देऊ? तुम्ही घेता का देऊ?
तूच वर नको, तूच वर.
हा, चला. हे बघा मी.
हे बघा, फ्राय केलेला आईला अंडा देते.
हा.
आणि ही कशाची तुकडी आहे?
कळली.
करली करली.
करलीची तुकडी आहे, ती देते.
हे कांच जबरदस्त झालं नाही?
कांजी मस्त झाले एकदम, कलर बिलर एकदम झकास आले कलर बिलर.
करली मावरा पण फ्रेश होता ना ताईने, फ्रेश एकदम ताजा ताजा मावरा दिला करलीचा, ताजा मावरा होता. ताईकाचा मावराच मस्त असते.
आई बोलते मला हेवरा बस झाला, जास्ती नको देऊ, लागला तर घे.
त्यासोबत
भाकरी बनवल्या.
भाकरी नाही ना?
नाही, भाकरी नाही बनवल्या. जरा परत ती कंटाळलेलो मी.
बरोबर. का कंटाळलं ते पण सांग.
ते पण सांगते तुम्हाला.
बस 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 बस.
चल आता तुला पण घे जेवण.
मी पण वारत आहे माझ्यासाठी. हे बघा, माझं हे जेवण वारले.
तर मित्रांनो बघा, आजची रेसिपी मस्तपैकी झाली. करलीचा कांजी, करली फ्राय आणि पोपट माशाचा अंडा फ्राय.
अंडा. आणि आता देते ते मी पेशंटला जेवण.
आणि करली
हा, ते टेस्ट करून सांगो तू आज सांगायचा. आणि येते का मित्रांनो, तुम्हाला बोललेलो नाही, आज माझ्यासाठी खास दाल खिचडी, बरोबर नाही?
दाल खिचडी पातळ बनवलेली आहे, कारण ह्यांचा ऑपरेशन झालंय मुतखड्याचा, त्याच्यासाठी ह्यांच्यासाठी बनवली
हां,
खिचडी.
दाल खिचडी. तुम्हाला बोलत होते ना पेशंट आहे पेशंट आहे, तर त्यांचं ऑपरेशन झालंय मुतखड्याचा.
बरोबर. हां,
आजच त्यांना डॉक्टरने सोडले दवाखान्यातनं,
दुर्बीनने लेझरने ऑपरेशन झालं आपला पटवर्धन हॉस्पिटलमध्ये.
दुर्बिणी झालेलं.
तर माझ्यासाठी बनवली खास खिचडी पातळ.
काय खा.
तर बघा मित्रांनो, माझ्यासाठी खास खिचडी पातळ बनवली, कारण मुतखड झालं ना आपल्याला, आता ऑपरेशन झाला, स्टेन टाकेली. मित्रांनो बघा, माझ्यासाठी खास खिचडी बनवली, दाल खिचडी. कारण मुतखड्याचं ऑपरेशन झाला म्हणून आपल्याला लाईटली डॉक्टरनी जेवायला सांगितलं आहे, तर दाल खिचडी बनवली. आणि हे यांचं आई बीचं जेवण हे आहे, तयार आहे. तर रतन आता सुरुवात कर जेवायला आईने तू, आणि कशी झाली ते सांगा. तर मी खातोय आता खिचडी.
तर मित्रांनो, हे बघा, माझी यांगी खिचडी तयार आहे आणि यांचा आता जेवण टेस्ट करून दाखवणार आहे.
मुरुडकर जाम
रतन, आई कसा झाला ते सांगा. कांजी आईने बनवली आणि रतन, तू सांग.
हो, हे सांगते.
अंडा पण खाऊन दाखव. बाव खा बाव बोटी.
कांद्याचा रसा तर मस्त झालेला आहे.
हा, मस्त नाही?
एक नंबर.
माझ्या तोंडाला पाणी सोडलंस.
लक्ष नको देऊ आमच्या इथं.
हो, बरोबर. आणि बाव कसं झालं तुकडे?
तुकडी पण मस्त झाले आणि पोपट माशाचे अंडा पण मस्त झाले.
दाखव, खा.
फ्राय करून हे बघा.
मस्त झाले.
मस्त झाले अंडा पण फ्राय करून.
हे अंडा आहे ना?
पोपट माशाचा हा.
ऐक. कसा झाला कांजी?
मस्त मस्त.
मस्त नाही?
पण तुम्हाला पण कशी वाटली रेसिपी ते नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करायला विसरू नका जर कोण नवीन नवीन आपल्या चॅनलला असणार. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जे कोणी नवीन असतील आपल्या व्हिडिओमध्ये तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणार तर अजून अजून नवीन नवीन व्हिडिओ आपण आणू शकतो. तर भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुढल्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, धन्यवाद, गुड नाईट. या जेवायला.